तर मित्रांनो स्वागत आहे
तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि हा पाणी बिणी नाही राहील, घाम आहे घाम. आज सकाळी जेवढं सगळं काम आवरलंय, उन्हाचा एवढा तडाखा आहे आणि वावर पूर्ण बांधून घेतले आपण. विषय खोल. हा ठीक आहे, आंघोळ नाही करेल पण एवढा घाम आला होता ना भाई. काम आहे काम, एकदम काम करायचं ना. तर आता सपाट होऊन गेलाय, फोडायला लागली डायरेक्ट आता फावडी धरून धरून. तर आता प्लॅन झाला होता टावेल बिवेल. साहेब कुठं चाललंय आता? पोहायला जायचंय, गाड्याला पोहायला शिकायचंय म्हणतोय. म्हटलं चला मग काय आता, म्हटलं त्या हिशोबाने ब्लॉग पण चालू करू. काम ओके झाले आता. शर्ट वाजलाय.
काय घ्यायची बाटली ड्रम. गरिबी हरवी मध्ये दिवस काढून राहिलो ना हा गडी आपला थोडी. चाची Swimming pool, swimming pool, hi hi swimming pool, swimming pool. बंद बंदी बंद बंदी. हाय हाय काय पाणी आहे. आता आम्ही हाय खंबीर तर विषय गंभीर. आणायची का ती घेऊन यायला लागते. चला आलो, एकदम पळत जाऊन घेऊन येतो. एवढे जोरात पळालो पण आता जंगी. आता डायरेक्ट मोबाईल डायरेक्ट तुम्हाला वॉटरप्रूफ दाखवतो सगळं, काय नजार राहतोय काय नाही. पण नको जाऊ, चल जा खाली, चल चलो.
जा जा टाकुडी चल, काय नाही तू बुडणार नाही आवर. चल ए डुक ड्रम जा जा पटकन टाकुडी. सहयोग टाकुडी टाकुडी देवडी टाकून नाक दाबलं का? डायरेक्ट उडी दे टाकून, घाबरू नको. ए दे ढकलून.
मलाच जावं लागेल खाली, एकदा फ्रेश होतो आणि मग डायरेक्ट खाली जातो. चला.
डुबकी नको मारू.
दिसतंय का नाही मला माहित नाही, पण मी पुन्हा एकदा ट्राय करतो.
पाणी ते राम पाणी ते नको खाली कान नाकात जाते पाणी इथे ड्रम तर. हे बघ संयोग, मी काहीच करीत नाही. बघ ड्रम आहे, ड्रम आहे बघ, हे बघ ड्रम आहे,
गेला बघतो. घाबरत घाबरत
हे बघ संयोग
याला रूम पोहता येते पोका.
ड्रम दोन रुपयात काहीच नाही होत, काहीच नाही होत. ड्रम दोन रुपयात काहीच नाही होत.
अरे काहीच नाही होत. जा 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 जा.
हे बघ ड्रम बघ, इकडे बघ इकडे बघ मित्रांनो, तुम्ही पण बघा मी पण बघ. काहीच नाही काहीच नाही. ड्रम फक्त काय करायचं सिम्पली ना असं नॉर्मल असं खाली घालायचंय आणि त्याच्यावर टांगायचंय. दामा दामा लागतो पायी ना हात बघू शकते, चेक करा मागं पायी पण दाखवतो. हात बघ, ड्रम खाली आहे, खाली पाण्यात दाखव बरं, पाण्यात घाल काय बरं. हे बघा काहीच नाही, सिम्पली सिम्पली काहीच टेन्शन नाही. बघ सहयोग, सहयोग बघितलं का? हे बघ काहीच नाही करत मी. दे काय दे.
हे बघा मित्रांनो, मला पोहता येतंय, तुम्हाला येतंय का नाही कमेंट करून सांगा.
येऊ तिकडे मी. I love सुळकी किंग आपला प्रत्येक भाई इथं उपस्थित झालाय. पोहणाऱ्यांची मजाच वेगळी. 1 2 3
आली.
नात करून टाका. एवढा फोर्स केला भाऊ म्हणे काय नाही, मी नाही मारणार नाही मारणार. शेवटी भाऊ आलाय रेडी. आपला भाऊ सुळकी किंग आहे डायरेक्ट, हा नादच नाही. आणि हा तर याचा तर नादच नाही, हा किंगच्या वरला आहे डायरेक्ट. हा डायरेक्ट आता भाऊ आहे ना धाम सुळकी मारली आणि चड्डी निघाली. काय आलं
काय बारीक असेल काय जाऊन चल. काय बस.
काय रे,
हा जाऊन चल, त्याला काही नाही. बिनविषय असेल तू.
कुठे रे? काय पाहिलं वेदांत? साप
हा जाऊन चल, जाय मी नास.
लय मोठा होता, कंता होता. अरे बापरे.
हे चल, हे चल उतर.
ठीक आहे मित्रांनो, इथे एक snake spotted, cobra, king cobra spotted. चला जाऊ द्या, पण आपली सुळकी राहिली नाही, तेवढी पुरी करून घेऊ. आता मी उभी काढतो व्हिडिओ मिनी ब्लॉगसाठी आपल्या इंस्टाग्राम बॅकसाठी. चलो तू मारितोय का? 1 2 आणि 3 गो. क्वालिटी ओ क्वालिटी सुळकी मारणार आहे दोन. मित्रांनो अजून एक सुळकी मारायची म्हणते, अजून एक होऊन द्या मग. अप्पुक झुप्पुक दोघं पुन्हा सुळकी मारणार आहे आणि यावेळेस क्वालिटी. हा त्या साईडनं मारू, चला त्या साईडनं लय भारी येईल. चलो let's go. Come on boys, come on come on come on.
काय वाजत रे, जाऊ चुप चल.
नाही नाही, कमॉन बॉयज, मेरे पीछे पीछे आ जाओ, नहीं तो यहाँ पर फिसल जाओगे. ओके मित्रांनो, तर आपण आता हा ब्लॉग इथंच संपवत आहे. तुम्हाला सुळक्या बिळक्या कशा वाटल्या कमेंट करून सांगा. बाकी भेटूया ना नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. फेसबुकवर असाल तर फेसबुकला फॉलो करून ठेवा. इंस्टाग्रामवर पण आपलं पेज आहे. 30-40 केला आपले नवीन नवीन चॅलेंज सुरू होते. इथून पुढे आपले धमाकेदार ब्लॉग चालू झाले. जसे जसे 10K followers वाढतील. हा आलो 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 आलो. ए बा, कामच काम आहे नुसती, जंगी जंगी कामं चालू आहे. बेत नुसते बेतच पावडर राहिलो आणि ना आता पूर्ण झालंय. आता मोक्कार काम, बेकार काम. चला मिलते हैं अगले नेक्स्ट ब्लॉग में, till then like, share, subscribe.
Like share follow, चलो जल्दी.
Byakkar re,
परत Byakkar re.
Byakkar re.